Guwahati Assam north east का रहने वाला हूँ। मैं एक ट्रांसपोर्टर हूँ। दो हज़ार बीस में कलकत्ता का एक ट्रांसपोर्टर मिस्टर कबीर जैन ने दो स्मगलर को लेके आए थे। उनका नाम है गुलाम फारूक नूरानी, दीपक अर्जुन दास साधवानी। पहले जब मिले वो मुझे पता नहीं था इतना बड़ा स्मगलर है। मैं जब मिले थे तो उन्होंने बोला मेरा सुपारी है आसाम में, सिलचर में, आपको बिल देते हैं जी एस टी बिल, आप ट्रांसपोर्टेशन करोगे क्या? क्योंकि हम लोग का काम बहुत बड़ा है तो बड़ा ट्रांसपोर्टर चाहिए। तो मैंने काम अपना दिल से किया था, लेकिन दो हज़ार इक्कीस में आसाम गवर्नमेंट ने वो बेटल नट का सुपारी का काम बैन कर दिए थे आसाम का। तो मेरा काम पूरा रुक गया उन लोग के साथ। तो मेरा मोटा अमाउंट, मोटा पैसा फंस गया उसमें। मेरा मेरे हिसाब से मेरा जो कमाई का था सब उसमें ब्लॉकेज हो गया। तो उन्होंने बोला काम अभी बंद है, काम चालू हो जाए फिर आपको मैं देता हूँ पैसा। तो ऐसे चलते गया सिलसिला। जून महीना, इसी साल का जून महीना में कलकत्ता एक फाइव स्टार ने फारूक ने मुझे बुलाया, गुलाम फारूक नूरानी ने, और उनके साथ था बंगाल सिलीगुड़ी का धीराज घोष। मैंने पहुंचा, होटल में गया तो देखा गुलाम फारूक नूरानी रुका हुआ था। तो फिर आया धीराज घोष, बोला काम तो करना ही होगा और हिसाब जो है इतना नहीं मिलेगा, हम लोग तुमको एक सोच के देंगे, तुम काम करना ही पड़ेगा, नहीं तो तुमको मार देंगे, तुम्हारा पैसा तुम्हारा पैसा एक रुपया नहीं मिलेगा। तो मैंने टाइम लिया, तो दूसरा दिन सुबह गया फिर धीराज घोष से मिलने के लिए। तो उन्होंने बोला तुमको मैं पैसा करा था गुलाम फारूक नूरानी, लेकिन उनका काम करना पड़ेगा। मैं बोला ठीक है काम करूँगा, मुझे पैसा दिलाइए। तो फिर मैं शाम को सोचा ऐसे करके तो काम नहीं, देश का गद्दारी हो जाएगा, क्योंकि उन्होंने बांग्लादेश पाकिस्तान स्ट्रॉन्ग कनेक्शन है। इवन वो गुलाम फारूक नूरानी बोलता है दाऊद इब्राहिम उनका मामा है। तो मैंने शाम को जान का बाजी लगा के मेरा दो दोस्तों के साथ उसका फ्लैट में घुसा और उसका मोबाइल छीन के लेके आ गया। उधर से मोबाइल छीन के लेके आने के बाद मैंने देखा उसके में सारा डॉक्यूमेंट, उसका पाकिस्तान ट्रांसफ़र हवाला, बांग्लादेश ट्रांसफ़र हवाला, बांग्लादेश में सुपारी का काम, उधर से सुपारी काम, सारा कुछ मुझे मिला है। तो मैं उसके बाद उस, उसने बोला मोबाइल वापस कर दो नहीं तो गोली मार के मार दूंगा तुमको। उसने मेरा दो करोड़ का सुपारी दिया, बोला कराची से तुमको, कराची में तुम्हारा सुपारी दे दिया, तुम इंडिया में नहीं, देश के कोई कोना में नहीं बच पाओगे। इसीलिए मैं बारह दिन से घर से भागा फिरा फिर रहा हूँ, उधर उधर घूमते फिरते रहा हूँ। इसीलिए मैं इस तरह से वीडियो बना के मीडिया के ज़रिए सरकार को बोलना चाहता हूँ जो मेरे साथ क्या हो रहा है। और मैं सात कॉपी बनाया पेन ड्राइव का, एक जाएगा पी एम ओ, एक एच एम ओ, एक finance minister, D R I, C B I, E D, N I A. मैं चाहता हूँ सरकार मुझे सुरक्षा दे तो मैं खुल के ओपनली बोल सकता हूँ ये गुलाम फारूक नूरानी, दीपक अर्जुन दास साधवानी और वरुण साधवानी कितना बड़ा देश का गद्दार है। वो लोग का स्ट्रॉन्ग कनेक्शन है कराची से। मेरे पास प्रूफ भी है, मैं दिया मीडिया वालों को, मीडिया का जरिए आपके पास सब सरकार के पास जाएगा। अगर सरकार सुरक्षा देगा तो मैं खुल के आके मीडिया को दिखाऊंगा पाकिस्तान कनेक्शन, बांग्लादेश कनेक्शन।
मैं चाहता हूँ सरकार मुझे सुरक्षा दे और मैं उनके बारे में खुल के बोलूँ।
सन्माननीय सदस्य दटके साहेब.
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदय, आमच्या ताईंनी आणि विक्रमजींनी प्रश्न विचारले. मी Nagpur आत राहतो, आपण उमरेडमध्ये असता, आपण बॉर्डरच्या याच्यावर असतो.
इस तरह से वीडियो बना के मीडिया।
छत्तीसगड आणि एम पीतनं मोठ्या प्रमाणात गुटखा Nagpur आत, Nagpur जिल्ह्यात येतो, अमरावती जिल्ह्यात पण जातो. वारंवार पोलीस कारवाई करतात, तिथनं लोक पकडून आणतात, पण एफ डी ए मदत करत नाही, अशी Nagpur पोलिसांची तक्रार आहे. Nagpur आत मला असं वाटतं या देशातले का महाराष्ट्रातले सगळ्यात जास्त पानठेले Nagpur आत असतील. तो जो काही खर्रा खर्रा जो विषय आहे ना, आज Nagpur दुर्दैवानी, विदर्भ दुर्दैवानी कॅन्सरची राजधानी होत चालली आहे. त्यामुळे माजी मंत्रिमंडळांना मला एक प्रश्न असा आहे की इतर राज्यातनं येणाऱ्या गुटख्यांवर एफ डी ए काही कारवाई करते का? त्यात पोलिसांची मदत आपल्याला मिळते का? नंबर दोन, या संबंधित जिथून आपण सेंटेड तंबाखू एकशे वीस, एकशे साठ, तीनशे साठ काय जो मिळतो, बीडीपत्ती काय काय असतं, त्याच्यावर ज्या पानठेल्यावर हे पकडलं जाणार आहे त्या पानठेल्यावर तात्काळ कारवाई होते का? कुठल्या कलमानुसार ही कारवाई होते, त्याला काय शिक्षा आहे? नंबर दोन, पोलीस विभागाच्या म्हणजे आपण मान्य मुख्यमंत्रीच गृहमंत्री आहेत, तर Nagpur त्यांचा जिल्हा आहे, तर पोलीस विभागाची अधिक मदत घेऊन आपण याच्यावर अधिक कडक कारवाई करून जर जाब बसवू शकलो, शंभर लोक आपण जेलमध्ये ठेवू शकलो तर उरलेल्या हजार लोकांना धाक बसेल. त्यामुळे अशी कारवाई, कडक कारवाई करता येते का? नंबर तीन. नंबर चार, आत्ताच माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की विभागशः आपण या लॅब करणार आहोत, पण लॅबमध्ये सॅम्पल ठेवायला जागा नसेल आणि ती टेस्ट करायला जागा नसेल तर हे दुर्दैव आहे. फार साधे सज्जन मंत्री आहात, मी आपल्याला उपाध्यक्षापासून बघतो आहे, फार काटेकोरपणे आपण काम करण्याचा प्रयत्न करता आहात, पण आपला अधिक वचक जर या याच्यावर बसला तर या दृष्टीने काही आपण खाजगी संस्थांना यात आणून या लॅब अधिक वाढवू शकतो का? म्हणजे आपल्या आस्थापनेवर याचा भार पडणार नाही. आणि त्यात जसं आपण रक्त तपासण्याकरता अनेक प्रयोगशाळांना आपण परवानगी दिल्या आहेत, नियमानुसार जे काही नियम असतील त्याप्रमाणे याच्यात आपण खाजगी गुंतवणूक आणून अशा प्रयोगशाळा करू शकतो का, जेणेकरून या महाराष्ट्रात खरंच गुटखा बंदी आहे, खरंच पान मसाला बंदी आहे, कारण ती वाटत नाही, दुर्दैवाने म्हणावं लागतं. कारण कुठल्याही पानठेल्यावर, कुठल्याही दुकानांवर, कुठल्याही मोठ्या पानशॉपवर जा आपल्याला सगळं मिळतं. त्यामुळे हे जर थांबवायचं असेल तर आपण याच्यात खाजगी गुंतवणूकदारांना आणून याच्या लॅब मोठ्या प्रमाणात तयार करणार आहोत का? आणि एफ डी ए अधिक पोलीस अशी मिळून जर अधिक कडक कारवाई आणि डायरेक्ट जेल, त्याची जमानतच नाही होऊ शकणार दोन तीन महिनाभर, दोन महिने, असं काही कडक शासन आपण करणार आहोत का? अशी माझी अध्यक्षांच्या माध्यमातून आपल्याला विनंती आहे की आपण या प्रश्नांची उत्तर द्या.
आपण अ, सन्माननीय सदस्यांनी विचारलेला जो काही प्रश्न आहे का आपण त्यांच्यावर कुठल्या कायद्यान्वये कार्यवाही करतो, तर भारतीय न्याय संहितेचे कलम एकशे तेवीस प्रमाणे गुन्हा दाखल करता येतो, त्या पद्धतीनं गुन्हे दाखल केले जातात. परंतु मी नेहमी सांगित सांगत आलो का बाबा जे जी कपॅसिटी जी आहे, कपॅसिटी रोजची जी लॅबची आहे ती लॅबची कपॅसिटी येणारे नमुने ह्याच्यातली जी तफावत आहे ती फार मोठी आहे आणि म्हणून आपण केलेल्या सूचनेप्रमाणे मनुष्यबळ वाढलं आहे, कपॅसिटी वाढवू, खाजगी लॅब पुन्हा का जे पी पी पीवर आपल्याकडे पाच लॅब होत्या त्यांचं कॉन्ट्रॅक्ट संपलं होतं, त्याचंही आपण केंद्र शासनाला परवानगी मागितलेली आहे का जेणेकरून पुन्हा आपल्याला खाजगी लॅब घेऊन आणि हा निकाल तात्काळ लावता येईल. कारण निव्वळ गुटखाच तपासून आपल्याला चालणार नाही, तर आपण इतरही ज्या काही अन्नपदार्थ आहेत ते सुद्धा नमुने घेत असतो, तेही तपासण्यासाठीचं तात्काळ त्या ठिकाणी नंबर लागावे त्या दृष्टीनं त्याचा प्रयत्न कर केला जाईल.